नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीसला पोलीस भरतीला आलेल्या मराठी व्याकरणाचा भाग तेरा पाहणार आहोत, ज्यामध्ये पन्नास प्रश्न असतील. तर मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत आहात, तुमचा पेपर अजून झाला नाहीये आणि तुम्ही पेपर देणार आहात, त्याचबरोबर जर तुम्ही पुढे येणाऱ्या नऊ हजार प्लस पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपले जे कोणी मित्रमैत्रिणी तयारी करत आहेत त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. तसेच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक एक, खालीलपैकी सामान्य नाम ओळखा. आता मित्रांनो, एखाद्या विशिष्ट गुणधर्माच्या व्यक्तींच्या किंवा वस्तूंच्या समूहाला जे नाव दिलं जातं त्याला काय म्हणायचं? सामान्य नाम म्हणायचं. आणि एखाद्या व्यक्तीला दिलं असेल तर, एखाद्या वस्तूला दिलं असेल तर तर ते काय असतं? विशेष नाम असतं. मग या ठिकाणी पहा, नर्मदा नदीला दिलेलं नाव आहे, नर्मदा काय विशेष नाम आहे. हिमालय पर्वताला दिलेलं विशेष नाम आहे आणि नागपूर हे शहराला दिलेलं विशेष नाम आहे. परंतु शाळा हे एक सामान्य नाम आहे, कारण या ठिकाणी शाळा नावाच्या गोष्टी असतील तर यामध्ये शाळाचं विशेष नाम कोणतं होऊ शकतं? समजा सांगलीची शाळा असेल किंवा कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज, तर हे काय असणार आहे? विशेष नाम असणार आहे. आणि या ठिकाणी शाळा म्हणजे काय असणार आहे? सामान्य नाम असणार आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय एक शाळा हे सामान्य नाम आहे, तर इतर तीन विशेष नामं आहेत. मग सांगा, नागपूरसाठी सामान्य नाम कोणतं असेल? शहर किंवा जिल्हा. हिमालयासाठी पर्वत आणि आणि नर्मदासाठी नदी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दोन, जाणून घेण्याची इच्छा असणाऱ्या व्यक्तीला डॅश डॅश म्हणतात. आता मित्रांनो, ज्या व्यक्तीला एखादी गोष्ट जाणून घ्यायची आहे, ती जाणून घेण्यासाठी त्याच्या मनात इच्छा आहे, तर त्याला काय म्हणायचं? जिज्ञासू म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय दोन. ठीक आहे. आतुर काय असतो? तर एखाद्या गोष्टीची आवड आहे किंवा एखाद्या गोष्टीची वाट बघतोय त्याला काय म्हणायचं? आतुर आहे. आणि आगंतुक म्हणजे काय? न बोलावता आलेला, निमंत्रण नसताना देखील आलेला. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीन, रणजित देसाई यांनी स्वामी कादंबरी लिहिली आहे, या वाक्यातील कर्ता ओळखा. आता मित्रांनो, वाक्यामध्ये क्रिया कोण करतो तो काय असतो? कर्ता असतो. आणि ज्याच्यावर क्रिया घडते ते काय असतं? कर्म असतं. मग या ठिकाणी पहा, रणजित देसाई यांनी स्वामी नावाची कादंबरी लिहिलेली आहे. मग या ठिकाणी कादंबरी आणि स्वामी ही काय आहेत? कर्म आहेत. ठीक आहे. सो कादंबरी या कर्माचं स्वामी हे नाम आहे. तर या ठिकाणी कर क्रिया कोणी केलेली आहे? रणजित देसाई यांनी. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय एक, रणजित देसाई हे या वाक्यातील कर्ता आहेत. प्रश्न क्रमांक चार, नखशिखांत या शब्दाचा अर्थ. आता मित्रांनो, नख आपल्याला माहित आहे पायाला असतं, तर शिख म्हणजे काय असतं? शिख म्हणजे डोकं. ठीक आहे. म्हणजे नखशिखांत म्हणजे काय असणार आहे? तर पायाच्या नखापासून डोक्यापर्यंत मग किंवा डोक्याच्या केसाच्या टोकापर्यंत. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय एक, पायाच्या नखापासून शेंडीपर्यंत.
प्रश्न क्रमांक पाच, डॅश डॅश उद्गारवाचक चिन्ह किती वाईट घटना ही, गाळलेल्या जागी योग्य केवल प्रयोगी अव्यय वापरा. आता मित्रांनो, केवल प्रयोगी अव्यय वाक्यामध्ये का वापरलं जातं? तर वाक्याला शोभा आणण्यासाठी आणि आपल्या मनातील भाव व्यक्त करण्यासाठी. ठीक आहे. आणि त्याचे किती प्रकार पडतात? तर त्याचे भावनानुसार, आपल्या मनातील जी भावना आहे त्यानुसार हर्षदर्शक, शोकदर्शक, आश्चर्यदर्शक, प्रशंसादर्शक, संमतीदर्शक, विरोधदर्शक, तिरस्कारदर्शक, संबोधनदर्शक आणि मौनदर्शक यासारखे प्रकार पडतात. मग या ठिकाणी पहा, वाईट घटना घडली म्हणजे काय? शोकदर्शक असायला पाहिजे. या वाक्यातून शोक व्यक्त व्हायला पाहिजे. म्हणजे कोणते कोणते येऊ शकतात मग? तर अरे रे किंवा हाय हाय यासारखे शोकदर्शक केवल प्रयोगी अव्यय या ठिकाणी येऊ शकतात. आणि पर्यायामध्ये कोणता आलेला आहे मग? अरे रे हे आलेलं आहे, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. तर या ठिकाणी वावा कधी वापरतात? तर आनंद व्यक्त करण्यासाठी, म्हणून हे काय हर्षदर्शक आहे. अहा हा कधी वापरतात? तर हे देखील आनंद व्यक्त करण्यासाठी, म्हणून हे देखील हर्षदर्शक आहे. आणि अबब कधी वापरतात? तर आश्चर्य व्यक्त करण्यासाठी, म्हणून हे काय आश्चर्यदर्शक आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सहा, गटात न बसणारा शब्द ओळखा. मित्रांनो, प्रश्न सोपा आहे. मित्र, शत्रू, सखा, सोबती. सोबती, सखा आणि मित्र काय समानार्थी शब्द आहेत. तर शत्रू हा त्यांचा विरुद्धार्थी शब्द आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय दोन, गटात बसत नाही. प्रश्न क्रमांक सात, खालील म्हण योग्य पर्यायाने पूर्ण करा. कानामागून आली नी डॅश डॅश. आता मित्रांनो, म्हण काय आहे? कानामागून आली नी तिखट झाली. ठीक आहे, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. आणि या म्हणीचा अर्थ काय असतो की एखादी व्यक्ती आपल्या पाठीमागून येते आणि आपल्या पुढे जाते, त्याला काय म्हणायचं? कानामागून आली आणि तिखट झाली. ठीक आहे. प्रश्न क्रमांक आठ, विडा उचलणे या वाक्यप्रचाराच्या योग्य उपयोगासाठी खालील पर्यायातून अचूक वाक्य निवडा. मित्रांनो, विडा उचलणे म्हणजे काय? एखादी गोष्ट पार पाडण्यासाठी प्रतिज्ञा करणं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय तीन, प्रतिज्ञा करणं म्हणजे विडा उचलणे. शर्यत लावणे म्हणजे मित्रांनो पैज लावणे असतं, विडा उचलणे नसतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक नऊ, ते काम खूप मोठे आहे, नकारार्थी करा. या ठिकाणी चुकून कोठे झालेलं आहे, या ठिकाणी मोठे आहे. ठीक आहे. मग या ठिकाणी नकारार्थी वाक्य करताना आपण काय करतो? तर वाक्यातील जे मूळ शब्द आहेत त्यांचं काय करायचं? नकारार्थी रूप घ्यायचं, विरुद्धार्थी रूप घ्यायचं. मग काय होईल? ते काम खूप जागी असेल काही, मोठे जागी छोटे किंवा लहान, आणि आहेच्या जागी नाही, म्हणजे काय? ते काम काही लहान नाही किंवा छोटे नाही. आपलं उत्तर काय असणार आहे मग? पर्याय दोन, ते काम काही छोटे नाही. काय केलं? प्रत्येक शब्दाचे विरुद्धार्थी शब्द घेतले, परंतु अर्थ बदलला का? नाही बदलला. प्रश्न क्रमांक दहा, उत्कर्ष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. मित्रांनो, उत्कर्ष म्हणजे काय? तर भरभराट होणे किंवा प्रगती होणे. त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? अपकर्ष, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर असणार आहे. या ठिकाणी चुकून उपकर्ष आहे, अपकर्ष असं उत्तर असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अकरा, मैदानावर मुले खेळू लागली या वाक्यातील संयुक्त क्रियापद ओळखा. आता मित्रांनो, संयुक्त क्रियापदाची व्याख्या आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिली होती. काय असतं तर धातूपासून बनलेला एक क्रियावाचक शब्द असतो आणि त्याला सहाय्यक क्रियापद जोडलेलं असतं आणि हे दोन्ही मिळून काय बनतात? संयुक्त क्रियापद बनतात. मग या ठिकाणी पहा, खेळ या धातूपासून खेळू हे काय बनलेलं आहे? क्रियावाचक शब्द बनलेला आहे किंवा धातुसाधित क्रियापद बनलेलं आहे आणि लागली हे सहाय्यक क्रियापद त्याला जोडलेलं आहे. म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? खेळू लागली हे काय संयुक्त क्रियापद आहे, म्हणजे पर्याय तीन. विद्यार्थी मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण पोलीस भरतीचे प्रश्न पाहत आहोत त्याच प्रकारचं स्पष्टीकरण आणि त्याच प्रकारचे प्रश्न स्वतः वेळ लावून सोडवण्यासाठी आपल्याकडे एक टेस्ट सिरीज देखील आहे, ज्यामध्ये आपण फक्त पंचवीस रुपयांमध्ये दहा प्रश्नपत्रिका तुम्हाला देत आहोत. तर मित्रांनो, यामध्ये प्रत्येक प्रश्नाचं पूर्ण स्पष्टीकरण आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर ज्या प्रकारे आपण या ठिकाणी सांगत आहोत, पूर्ण माहिती देत आहोत, त्याच प्रकारची माहिती आपल्या बोलीभाषेमध्ये आपण त्या प्रश्नपत्रिका सिरीजमध्ये दिलेली आहे. त्यामुळे जर तुमचा पेपर अजून झालेला नाहीये किंवा तुम्ही पुढच्या भरतीसाठी तयारी करत आहात तर फक्त पंचवीस रुपयांमध्ये दहा प्रश्नपत्रिका मिळवण्याची संधी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आम्हाला टेलिग्रामवर मेसेज करायचा आहे आणि मेसेज केल्यानंतर तुम्हाला आमच्याकडून डेमो प्रश्नपत्रिका अगदी फ्री दिली जाईल. त्याचबरोबर जर तुम्हाला डेमो प्रश्नपत्रिका योग्य वाटली आणि याच प्रकारचे प्रश्न येतात असं वाटलं तर तुम्ही फक्त पंचवीस रुपयांमध्ये दहा प्रश्नपत्रिका खरेदी करू शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक बारा, अभ्यास या शब्दाची संधी ओळखा. आता मित्रांनो, आपण काय पाहिलं होतं? यनादेश संधी. स्वरसंधीचा एक प्रकार आहे यनादेश संधी. त्यामध्ये काय होतं, जर ई पुढे अ आला किंवा आ आला तर काय होतं? ई अधिक अ य बनतो आणि ई अधिक आ या बनतो. मग या ठिकाणी काय होतं? अभि अधिक आस म्हणजे ई अधिक आ होतं. काय काय होणार आहे मग? अभिमधील ई आणि आसमधील आ काय होतं? या होतो. ठीक आहे, म्हणजे काय? अभ्यास हा शब्द तयार होतो. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय एक, अभि अधिक आस. ठीक आहे. संधी कोणत्या प्रकारची आहे? स्वरसंधी. त्याचा कोणता प्रकार आहे? यनादेश संधी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेरा, साहेबांनी पत्र फाडून फेकून दिले या केवल वाक्याचे संयुक्त वाक्य करा. आता मित्रांनो, संयुक्त वाक्य कधी असतं? जर दोन किंवा अधिक केवल वाक्य प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली असतील तर त्या ठिकाणी काय असणार आहे?
संयुक्त वाक्य असणार आहे. मग या ठिकाणी पहा, प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचे प्रकार किती आहेत? चार आहेत. समुच्चय बोधक, विकल्प बोधक, न्यूनत्वबोधक आणि परिणामबोधक. म्हणजे कोणते कोणते? तर व, अन, आणि, आणखी, शिवाय, नी, अथवा, वा, की, किंवा, अगर, पण, परंतु, परी, बाकी, तसेच म्हणून, याकरता, सबब, यास्तव, तत्समात इत्यादी. जर ही उभयान्वयी अव्यय असतील वाक्यामध्ये तर त्याला काय म्हणायचं? संयुक्त वाक्य म्हणायचं. मग या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे? पर्यायामध्ये यापैकी कोणता आहे का पाहायचं आहे. मग या ठिकाणी पहा कोणता आलेला आहे? पर्याय तीन मध्ये आणि आलेला आहे. आणि कोणत्या प्रकारचा आहे? समुच्चय बोधक आहे. मग या ठिकाणी आपण काय म्हणू शकतो? पर्याय तीन मध्ये आणि हे समुच्चय बोधक म्हणजेच प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय आलेला आहे आणि त्यामुळे हे वाक्य कोणत्या प्रकारचं आहे? संयुक्त वाक्य आहे. ठीक आहे, पर्याय तीन आपलं उत्तर आहे. जर याच ठिकाणी गौणसूचक उभयान्वयी अव्ययाने वाक्य जोडले असतील तर त्या ठिकाणी काय म्हणणार? मिश्र वाक्य आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौदा, सदा सर्वदा योग तुझा घडावा या वाक्यातील क्रियाविशेषण कोणते? मित्रांनो, क्रियाविशेषण म्हणजे काय असतं? तर क्रिया कशी घडली, कुठे घडली, कधी घडली या संबंधी म्हणजे क्रियेविषयी अधिक माहिती देणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? क्रियाविशेषण म्हणायचं. मग यातून काय सिद्ध होतं? जर आपण विचारलं की कधी घडली तर काय मिळणार आहे? तर कालदर्शक क्रियाविशेषण मिळणार आहे. जर आपण विचारलं कुठे घडली तर काय मिळणार? स्थळदर्शक क्रियाविशेषण. आणि जर आपण विचारलं कशी घडली तर कोणतं मिळणार? रीतिवाचक क्रियाविशेषण. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, सदा सर्वदा म्हणजे काय? ही क्रिया कधी घडणार आहे? नेहमी घडणार आहे. मग कधीने प्रश्न विचारतो म्हणजे काय? कालदर्शक क्रियाविशेषण अव्यय आलेला आहे. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी आपण काय म्हणूया, या वाक्यामध्ये पर्याय तीन सदा सर्वदा हे क्रियाविशेषण आलेलं आहे. कोणत्या प्रकारचा आहे? कालदर्शक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, पुढील शब्दाचा योग्य विग्रह करा. सज्जन. मित्रांनो, सज्जनचा विग्रह कसा होतो? तर सत अधिक जन म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी कोणत्या प्रकारची संधी आहे? तर या ठिकाणी त ची व्यंजन संधी आहे. म्हणजे काय याला म्हणायचं आपण? त विशेष व्यंजन संधी. ठीक आहे. यामध्ये काय होतं? जर त पुढे च किंवा छ आला तर काय होतं? त चा च होतो. आणि जर त पुढे ट किंवा ठ आला तर त चा ट होतो. त्याच प्रकारे जर त पुढे ज किंवा झ आला तर त्या ठिकाणी त चा ज होतो. म्हणजे या ठिकाणी त पुढे ज आलेला आहे, त्यामुळे काय झालं? या तचं देखील ज झालं. म्हणजे या ठिकाणी शब्द कोणता तयार झाला? सज्जन झाला. ठीक आहे. म्हणजेच पर्याय एक आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक सोळा, मुलगा चांगला खेळतो या वाक्यातील क्रियाविशेषण ओळखा. आता मित्रांनो, क्रियाविशेषण म्हणजे काय आपण मागच्या प्रश्नामध्ये पाहिलं. तर या ठिकाणी काय पाहायचं आहे? क्रियाविशेषण कोणता आहे ते ओळखायचं आहे. मग कोणता आहे? तर या ठिकाणी मुलगा कसा खेळतो? चांगला खेळतो. म्हणजे मुलग्याची खेळण्याची रीत दाखवली जाते. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय तीन चांगला. ठीक आहे. चांगला हे क्रियाविशेषण या वाक्यामध्ये आलेलं आहे.
प्रश्न क्रमांक सतरा, काळाचे मुख्य प्रकार किती आहेत? मित्रांनो, काळाचे मुख्य प्रकार किती? तीन, भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळ. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय तीन. जर विचारलं की इथून पुढे प्रत्येक काळाचे आणखी किती उपप्रकार पडतात, तर प्रत्येक काळाचे आणखी चार उपप्रकार पडतात. कोणते? एक तर सुरुवातीला साधा काळ, त्यानंतर चालू काळ, त्यानंतर पूर्ण काळ आणि चौथा रीती काळ. ठीक आहे, म्हणजे रीती भविष्यकाळ, रीती वर्तमान काळ. ठीक आहे, या प्रकारे. प्रश्न क्रमांक अठरा, केर डोळ्यात फुंकर कानात याचा अर्थ काय? मित्रांनो, आता डोळ्यात केर गेला आणि कानात फुंकलं तर याला काय म्हणणार? तर प्रॉब्लेम एका ठिकाणी आणि उपाय दुसऱ्या ठिकाणी केला जातोय. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय दोन, चुकीचा उपाय करणे. ठीक आहे, किंवा चुकीच्या ठिकाणी उपाय करणे. प्रश्न क्रमांक एकोणीस, आजी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? मित्रांनो, आजी म्हणजे काय? सध्या असलेला किंवा सध्या ज्याच्याकडे कारभार आहे असा. त्याच्या विरुद्ध काय असतो? माजी, जो आधी त्या पदावर होता असा व्यक्ती. ठीक आहे, म्हणजे पर्याय दोन, आजीला विरुद्धार्थी कोणता? माजी. प्रश्न क्रमांक वीस, तळे या शब्दाचे अनेक वचन कोणते? आता मित्रांनो, एकारांत नपुंसकलिंगी नामाचं जे अनेक वचन होतं ते काय होतं? एकारांत होतं. त्याचप्रमाणे या ठिकाणी काय होणार आहे? तळेचं काय होईल? तळी असं होईल. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय चार. तर मित्रांनो, यासारखे प्रश्न आणि यासारखे प्रश्न सोडवण्याच्या पद्धती आणि संपूर्ण मराठी व्याकरणासाठी आपण एक सिरीज लवकरच घेऊन येणार आहोत. तर या सिरीजमध्ये सहभागी होण्यासाठी आम्हाला टेलिग्रामवर मेसेज करा. प्रश्न क्रमांक एकवीस, भाषा म्हणजे काय? आता मित्रांनो, आपण मराठी व्याकरणाचं पुस्तक जरी पाहिलं तर त्यामध्ये सुरुवातीला काय असते? भाषा आणि भाषेची व्याख्या. भाषेची व्याख्या काय आहे? तर भाषा एक संवाद साधण्याचं किंवा विचार व्यक्त करण्याचं साधन आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय तीन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बावीस, दररोज प्रसिद्ध होणारे वृत्तपत्र या शब्दसमूहासाठी एक शब्द कोणता? मित्रांनो, जे नियमित काळाने प्रसारित प्रसारित होतं त्याला काय म्हणतात? नियतकालिक म्हणतात. आणि त्याचे अनेक प्रकार आहेत, जसं की दिवसाला प्रसिद्ध होणारे, दररोज प्रसिद्ध होणारे, आठवड्याला प्रसिद्ध होणारे आणि महिन्याला, वर्षाला, पंधरवड्याला प्रकाशित होणारे. ठीक आहे, त्याप्रमाणे पहा, जे दररोज प्रकाशित होतं त्याला काय म्हणायचं? दैनिक. ठीक आहे, जे ठराविक कालानं प्रकाशित होतं त्याला काय म्हणायचं? नियतकालिक. जे पंधरा दिवसांनी प्रकाशित होतं त्याला काय म्हणायचं? पाक्षिक. आणि जे प्रत्येक महिन्याला प्रकाशित होतं त्याला काय म्हणायचं? मासिक. वर्षाला होत असेल तर वार्षिक. ठीक आहे, मग या ठिकाणी आपल्याला काय विचारलेलं आहे? दररोज. दररोज काय असतं? दैनिक असतं, म्हणजे पर्याय एक.
प्रश्न क्रमांक तेवीस, कोल्ह्यांची डॅश डॅश असते. मित्रांनो, कोल्ह्याच्या ओरडण्याला काय म्हणतात? कोल्हेकुई, म्हणजे पर्याय चार. कुत्रा भुंकतो, कावळा कावकाव करतो आणि माणसं ओरडतात. प्रश्न क्रमांक चोवीस, निळकंठ हे कोणत्या देवाचे पर्यायी नाव आहे? आता मित्रांनो, निळकंठ काय एक सामासिक शब्द आहे, त्याचा विग्रह कसा होतो? निळा आहे कंठ ज्याचा असा तो. निळाकंठ कोणाचा आहे? शंकराचा, महादेवाचा. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय तीन, शंकर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, मोजके असे बोलणारा समूहदर्शक ओळखा. आता मित्रांनो, मोजके असे बोलणारा किंवा कमी बोलणारा म्हणजे काय? मितभाषी. ठीक आहे, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. त्याचप्रमाणे कमी खर्च करणारा किंवा काटकसरीने खर्च करणारा त्याला काय म्हणायचं? मितव्ययी. हे नेहमी लक्षात ठेवा, यावर प्रत्येक परीक्षेला प्रश्न आहे. प्रत्येक पोलीस भरतीला कोणत्या ना कोणत्या जिल्ह्यामध्ये हा प्रश्न येतोच. प्रश्न क्रमांक सव्वीस, युद्ध या शब्दाला पुढीलपैकी कोणता समानार्थी शब्द नाही? आता मित्रांनो, युद्ध म्हणजे लढा, समर, संग्राम. ठीक आहे, हे तिन्ही काय युद्धाचे समानार्थी शब्द आहेत. तर समीर म्हणजे काय? तर वारा. मग या ठिकाणी वारा हा युद्धाला समानार्थी आहे का? नाहीये, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, खाई त्याला खवखवे या म्हणीच्या विरुद्ध अर्थाची म्हण ओळखा. मित्रांनो, खाई त्याला खवखवे म्हणजे काय? जर एखाद्याने चुकीची गोष्ट केली असेल तर ती गोष्ट त्याला बोचत राहते, याला काय म्हणायचं? खाई त्याला खवखवे. त्याच्या विरुद्ध काय असणार आहे मग? ज्यानं गोष्ट केलीच नाही त्याला भीती वाटणारच नाहीये. ठीक आहे, म्हणजे पर्याय दोन, कर नाही त्याला डर कशाला. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, कोणाच्याही चांगुलपणाचा वाटेल तसा फायदा घेऊ नये या अर्थाची म्हण ओळखा. आता मित्रांनो, एखादा व्यक्ती शांत आहे तर आपण त्याचा फायदा घेऊ नये यासाठी कोणती म्हण आहे? तर मऊ सापडले म्हणून कोपराने खळून खणू नये किंवा ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये, या दोन म्हणी आहेत ते याच अर्थाच्या आहेत. ठीक आहे, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, शब्दसमूहाबद्दल योग्य असणारा शब्दाचा पर्याय ओळखा. संकट दूर करणारा. मित्रांनो, संकट दूर करणारा म्हणजे कोण? विघ्नहर्ता. ठीक आहे, म्हणजे पर्याय दोन. प्रश्न क्रमांक तीस, उंट या नामाचे स्त्रीलिंगी रूप ओळखा. मित्रांनो, हा प्रश्न प्रत्येक पेपरला आलेला आहे. पहा किती पेपरला आला तुम्ही पाहिल्यावर समजेलच. ठीक आहे, या ठिकाणी पहा उंटाचं स्त्रीलिंगी रूप काय असतं? सांडणी असतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, पतंग झाडावर अडकला या वाक्यातील अव्ययाचा प्रकार ओळखा. आता मित्रांनो, नामाला जोडून येणाऱ्या अविकारी शब्दाला काय म्हणायचं? शब्दयोगी अव्यय म्हणायचं. ठीक आहे, मग या ठिकाणी झाड या नामाला वर हे शब्दयोगी अव्यय या ठिकाणी आलेलं आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय एक, शब्दयोगी अव्यय. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला या वाक्यातील रस ओळखा. आता मित्रांनो, रसांबद्दल आपण बहुतेक माहिती घेतलेलीच आहे, सर्व माहिती घेऊन झालेली आहे. तर या ठिकाणी पहा, या ठिकाणी काय दिलेलं आहे? तर पहाटेचं भजन दिलेलं आहे. आणि जर भजन, कीर्तन किंवा भक्तिगीत असेल तर ते कोणत्या रसामध्ये असतात? शांत रसामध्ये असतात. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय दोन, शांत रस. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक तेहतीस, गाडीच्या चाकांनी पडलेला रस्ता या शब्दसमूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द कोणता? मित्रांनो याला काय म्हणायचं? चाकोरी. ठीक आहे, पर्याय एक. प्रश्न क्रमांक चौतीस, सत्यासाठी झगडणारा या शब्दसमूहासाठी दिलेला योग्य शब्द लिहा. सत्यासाठी झगडणारा म्हणजे सत्याचा आग्रह करणारा, म्हणजे कोण? सत्याग्रही. ठीक आहे, पर्याय दोन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस, मर्त्य या शब्दाबद्दल विरुद्धार्थी शब्द ओळखा. मित्रांनो मर्त्य म्हणजे काय? जो मरणार आहे, जो कधी ना कधी संपणार आहे, त्याला काय म्हणायचं? मर्त्य म्हणायचं. त्याच्या विरुद्ध काय असणार आहे? अमर असणार आहे. म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस, या भारतात बंधुभाव नित्य वसुदे डॅश डॅश हे गीत कोणी लिहिलेले आहे? आता मित्रांनो आमच्या काळात जेव्हा आम्ही चौथी पाचवीला होतो तेव्हा ही प्रार्थना असायची आणि ही प्रार्थना आहे ती संत तुकडोजी महाराज यांची आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय चार, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. कविता काय होती? या भारतात बंधुभाव नित्य वसुदे देव वरची असादे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सदतीस, पुढीलपैकी समानार्थी शब्दांची चुकीची जोडी ओळखा. मित्रांनो नभ गगन समानार्थी आहेत, धरित्री भू समानार्थी आहे, मोठे थोर समानार्थी आहे, परंतु ढग आणि खग, ढग म्हणजे काय आपल्याला माहितच आहे, खग म्हणजे काय तर पक्षी, आणि ढग आणि पक्षी समानार्थी आहेत का? नाही आहेत. म्हणजे पर्याय एक चुकीची जोडी आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, क्षुत पिपासा या शब्दाचा योग्य संधी विग्रह कोणता? आता मित्रांनो या ठिकाणी कोणत्या प्रकारची संधी आहे तर प्रथम व्यंजन संधी आहे. ठीक आहे, या ठिकाणी व्यंजन संधी आहे आणि कोणत्या प्रकारची? प्रथम व्यंजन संधी. यामध्ये काय होतं, जर पहिल्या शब्दाचं शेवटचं अक्षर हे कोणत्याही गटातील मृदू व्यंजन असेल तर त्यांची संधी होताना काय होतं, त्यांचं रूपांतर त्यांच्या गटातील पहिल्या अक्षरामध्ये होतं, म्हणून याला काय म्हणायचं? प्रथम व्यंजन संधी म्हणायचं. मग या ठिकाणी पहा काय होतं, पिपासाच्या आधी त आलेला आहे आणि त कोणत्या गट, तच्या गटातील कोणता अक्षर आहे या ठिकाणी? त थ द ध हे आहे. ठीक आहे, म्हणजे काय होतंय शुद्ध पिपासा म्हणजे शुद्ध पिपासा. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय तीन. ठीक आहे, ध अधिक पी काय होणार आहे? की पी होतंय. या धचं रूपांतर धच्या गटातील पहिल्या व्यंजनामध्ये होत आहे, म्हणजे कशामध्ये होतंय? त मध्ये होत आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, तेजोनिधी या शब्दाचा संधी विग्रह पुढील पर्यायातील नेमका कोणता? मित्रांनो या ठिकाणी पहा विसर्ग संधी आहे आणि या ठिकाणी काय होतं, विसर्गानंतर जर कोणत्याही प्रकारचं मृदू व्यंजन आलं तर त्या ठिकाणी काय होतं, विसर्गाचा उ होतो आणि त्याच्या मागील अक्षर त्याच्यामध्ये मिळून त्याचा ओ तयार होतो. मग काय होतंय? तेज अधिक निधी बरोबर काय? तेजोनिधी. विसर्गापुढे न आलं आणि न मुळे विसर्गाचा काय झाला? ओ झाला. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय एक, तेजोनिधी. प्रश्न क्रमांक चाळीस, यशोधन या शब्दाचा संधी प्रकार कोणता? आता मित्रांनो या ठिकाणी देखील काय आहे? विसर्ग संधी आहे. ठीक आहे, पर्याय तीन आपलं उत्तर आहे. काय होतंय? य श, शेवटचं अक्षर काय आहे? श अधिक विसर्ग आणि अधिक धन, हे काय आलं? मृदुव्यंजन ध आलं, म्हणजे शच्या पुढे जो विसर्ग आहे त्याचा काय झाला? उ झाला आणि ध मधील अ मिळून काय झाला? ओ झाला. मग काय झालं? यश अधिक धन यशोधन. ठीक आहे, कोणती संधी आहे? विसर्ग संधी आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, खालीलपैकी कोणते उदाहरण दर्शक सर्वनामाचे आहे? मित्रांनो दर्शक सर्वनाम कधी वापरतात? जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी ज्या सर्वनामाचा वापर केला जातो त्याला काय म्हणायचं? दर्शक सर्वनाम. कोणते कोणते आहेत? हा, ही, हे आणि तो, ती, ते, ही सहा दर्शक सर्वनाम आहेत. मग या ठिकाणी पहा, ती, ही, तो, ही हे चारही यामध्ये दर्शक सर्वनाम आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय चार, सर्व पर्याय बरोबर. प्रश्न क्रमांक बेचाळीस, दगडापरीस वीट मऊ अधोरेखित शब्दातील शब्दयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. आता मित्रांनो शब्दयोगी अव्ययाचे त्याच्या अर्थानुसार काही प्रकार पडतात. कोणते कोणते? कालवाचक, स्थलवाचक, करणवाचक, हेतुवाचक, व्यक्तिरेखावाचक, तुलनावाचक, योग्यतावाचक, केव कैवल्यवाचक, संग्रहवाचक, संबंधवाचक, साहचर्यवाचक, भागवाचक, विनिमयवाचक, दिक्वाचक, विरोधवाचक, परिणामवाचक. ठीक आहे, तर यापैकी पहा जर दोन गोष्टीमध्ये तुलना केली असेल तर त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचा असेल? तुलनावाचक असेल. या ठिकाणी पहा दगडाची तुलना विटेसोबत केली जाते की दगडापेक्षा वीट मऊ आहे, म्हणजे या ठिकाणी तुलना केली जाते म्हणून कोणत्या प्रकारचा आहे? तुलनावाचक शब्दयोगी अव्यय आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. तर या ठिकाणी आणखी तुलनावाचक कोणकोणते आहेत? पेक्षा, तर, तम, मध्ये. ठीक आहे, ठीक आहे, तुलनावाचक शब्दयोगी अव्यय. ठीक आहे, इतर प्रकारांत त्याबद्दल माहिती आपल्या टेलिग्राम चॅनलवर पहा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. त्यावर आपल्याला दररोज पन्नास ते शंभर प्रश्नांचा सराव करता येईल. त्यासाठी दररोज क्विज टाकली जाते. ठीक आहे, प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, अनादी या शब्दाचा समास ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा अनादी, आता विग्रह कसा होतो? आदी नाही ज्याला असा तो अनादी. ठीक आहे, म्हणजे कोणता समास आहे? बहुव्रीही समास आहे, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. आणि यामधील पहिलं पद आहे ते काय आहे? नकारार्थी आहे. अन काय असतं? नकारार्थी असतं. आणि ज्यावेळी नकारार्थी शब्द सॉरी जेव्हा सामासिक शब्द नकारार्थी असतो, पहिलं पद नकारार्थी असतं, तेव्हा काय म्हणतो आपण? नत्र बहुव्रीही समास आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी काही वेळा पर्यायामध्ये बहुव्रीही नसेल, काय असेल? नत्र बहुव्रीही असेल. ठीक आहे, प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, मेघा समतो श्याम सावळा या वाक्यातील अलंकार ओळखा. आता मित्रांनो अलंकार आपण दोन महत्वाचे लक्षात ठेवायचे आहेत, उपमा आणि उत्प्रेक्षा. या ठिकाणी जेव्हा उपमा अलंकार असतो तेव्हा काय असतं, तर दोन वस्तूंमधील दोन व्यक्तींमधील साम्य दाखवण्यासाठी समान, सारखा, सम, प्रमाणे, परी, परीस, या समानता दर्शवणाऱ्या शब्दांचा वापर केला जातो तेव्हा काय म्हणायचं? उपमा अलंकार आहे. आणि जेव्हा उपमेय हे उपमानच आहे हे दाखवण्यासाठी भासे, जणू, जणू काय, गमे, वाटे या शब्दांचा वापर केला जातो तेव्हा काय म्हणायचं? उत्प्रेक्षा अलंकार आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी कोणता आलेला आहे? सम आलेला आहे. सम असलं की काय म्हणायचं? उपमा अलंकार, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. पुन्हा पहा, जर सम आलं, समान आलं, सारखा आला, प्रमाणे, परी, परीस यापैकी कोणतेही आलं तर काय म्हणायचं? उपमा अलंकार. आणि जर भासे, जणू, जणू काय, वाटे, गमे हे शब्द आले तर काय म्हणायचं? उत्प्रेक्षा अलंकार. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, खाली दिलेल्या शब्दांपैकी शुद्ध शब्द कोणता? आता मित्रांनो, आशीर्वाद हा शब्द कसा लिहिला जातो? पर्याय दोन प्रमाणे. ठीक आहे, पर्याय दोन आपलं उत्तर आहे. हा देखील प्रश्न दोन तीन प्रश्नपत्रिकांमध्ये रिपीट झालेला आहे, लक्षात ठेवा, त्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा आहे. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, पुढील अर्थाची योग्य म्हण निवडा. आपण नडलो म्हणजे प्रसंगी मूर्खाला देखील वंदन करतो. मित्रांनो, यासंबंधी हिंदीमधील एक म्हण आहे, काय? वक्त आने पे गधे को भी बाप बनाना पडता है. ठीक आहे, त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण मराठीत काय म्हणतो? अडला हरी गाढवाचे पाय धरी, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. गरजेच्या वेळी गाढवाचे देखील पाय धरायला लागतील. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, पुढीलपैकी योग्य शब्द कोणता ते लिहा. आता मित्रांनो, प्रतिथयश हा शब्द कसा लिहिला जातो? तर यामध्ये पहा, प्र त, तला पहिली वेलांटी, थ यश असं असतं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय एक, पर्याय एक प्रमाणे असतो, लक्षात ठेवा, हा प्रश्न रिपीट होऊ शकतो. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, खालील समानार्थी शब्दांच्या जोड्या दिलेल्या आहेत, त्यातील चुकीचा पर्याय शोधा. पान पर्ण बरोबर आहे, महेश शंकर बरोबर आहे, शत्रू दुश्मन बरोबर आहे आणि संहार रक्षण काय विरुद्धार्थी आहे. संहार करणे म्हणजे मारणे आणि रक्षण करणे म्हणजे वाचवणे. ठीक आहे, म्हणजे पर्याय चार ही चुकीची जोडी आहे, समानार्थी शब्दांची नसून विरुद्धार्थी शब्दांची आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, जेव्हा कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंग किंवा वचनात बदल करूनही क्रियापद बदलत नाही तेव्हा त्या प्रयोगास डॅश डॅश म्हणतात. आता मित्रांनो, प्रयोग ओळखण्याची आपण एक पद्धत पाहिली होती, काय की कर्ता, कर्म आणि क्रियापद वाक्यामध्ये ओळखता आलं पाहिजे. आणि पुढे जर कर्त्याचं लिंग बदलल्यावर किंवा वचन बदलल्यावर क्रियापदाचं रूप बदललं तर त्याला काय म्हणायचं? कर्तरी प्रयोग. कर्माचं लिंग किंवा वचन बदलल्यानंतर जर क्रियापदाचं रूप बदललं तर त्याला काय म्हणायचं? कर्मणी प्रयोग. आणि जर दोन्हीनुसार नाही बदललं तर काय म्हणायचं? भाव्य प्रयोग. मग या ठिकाणी तोच विचारलेला आहे, दोन्हीनुसार बदलत नाहीये म्हणजे कोणता प्रयोग? भाव्य प्रयोग. पर्याय चार आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पन्नास, खालील पर्यायी उत्तरांतील विरुद्धार्थी शब्द असलेले पर्यायी उत्तर कोणते? आता मित्रांनो, या ठिकाणी कोणता शब्द विरुद्धार्थी योग्य आहे ते आपल्याला सांगायचं आहे. आघाडी अंत, मित्रांनो आघाडीला विरुद्धार्थी कोणता? पिछाडी, आणि अंतला सुरुवात. ठीक आहे, म्हणजे पहिलं नाहीये.
उदार आळशी, उदारला आळशी विरुद्धार्थी आहे का? नाहीये. ठीक आहे. पुढे पहा आगंतुक, सॉरी पुढे पहा इहलोक परदेश. मित्रांनो इहलोकला विरुद्धार्थी शब्द परलोक असतो, परदेश नसतो. ठीक आहे, म्हणजे हे पण नाहीये. आणि आगंतुक आमंत्रित, आगंतुक म्हणजे काय? न बोलावता आलेला, आणि आमंत्रित म्हणजे आमंत्रण असताना आलेला. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी विरुद्धार्थी शब्दाची योग्य जोडी कोणती आहे? पर्याय तीन आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो आजसाठी फक्त एवढंच. अपेक्षा आहे की तुम्हा सर्वांना आजच्या व्हिडिओमधील माहिती समजली असेल, प्रश्नांची उत्तरं समजली असतील आणि स्पष्टीकरण योग्यरित्या समजून घेतले असेल. जर तुम्हाला या व्हिडिओमधून माहिती मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर आपले जे कोणी मित्रमैत्रिणी पोलीस भरतीची तयारी करत आहेत आणि त्यांचा पेपर अवघड जातोय त्यांच्यासोबत देखील हे व्हिडिओ शेअर करा. तसेच याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहून दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर यासारखे आणखी व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत यावेत यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. तसेच सराव प्रश्नपत्रिकांचा अभ्यास आणि सराव प्रश्नांचा दररोज क्विज मार्फत अभ्यास करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. चला तर मग भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.